पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील हजारो गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये अग्निसुरक्षा यंत्रणेकडे गंभीर दुर्लक्ष होत असल्याचे पालिकेच्या अहवालातून स्पष्ट झाले आहे. बहुतांश सोसायटींमध्ये आग प्रतिबंधक व्यवस्था बंद किंवा अपुरी असल्याने आणीबाणीच्या परिस्थितीत मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. मागील आठवड्यात पनवेलमध्ये तीन आगीच्या घटनांमध्ये तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे हा धोका अधिक अधोरेखित झाला आहे. मागील आठवड्याभरात घडलेल्या या तीनही घटनांमध्ये घटनास्थळी कोणतीही अग्निशमन यंत्रणा उपलब्ध नसल्याने आग तात्काळ विझवता आली नाही आणि ती वेगाने पसरली. यावरून नागरिकांमध्ये अग्निशमन यंत्रणेबद्दल मोठी उदासीनता असल्याचे समोर आले आहे. पनवेल महानगरपालिका परिसरासह तालुक्यात हजारो सोसायट्यांची अग्निशमन यंत्रणा बंद असल्याची माहिती समोर आली आहे. मे महिन्यातील आकडेवारीनुसार हजारो गृहनिर्माण सोसायटींपैकी केवळ 342 सोसायटींनीच अग्निशमन विभागाकडे आवश्यक फॉर्म बी सादर करून त्यांच्याकडील फायर सिस्टीम कार्यरत असल्याची निश्चिती केली होती. पालिकेने वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटना लक्षात घेऊन तातडीने पालिका हद्दीत अग्निसुरक्षा यंत्रणेच्या नव्याने सर्वेक्षणाला सुरुवात केली आहे. या गंभीर स्थितीबाबत पनवेल महानगरपालिकेचे मुख्य अग्निशमन अधिकारी प्रवीण बोडके यांनी चिंता व्यक्त केली आहे. अग्निसुरक्षेबाबत केवळ नियमांचे पालन न करता त्याविषयी नागरिकांमध्ये जनप्रबोधन करण्याची आणि यंत्रणेचे महत्त्व समजावून सांगण्याची तातडीची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.